मुंडे याने माझ्या संदर्भात जे वक्तव्य केलं त्याची सत्यता सांगायला मी आपल्या समोर आलोय. मी एक मराठा चळवळीत काम करणारा सामान्य कार्यकर्ता आहे. मनोजदादाच्या सोबत गेले दोन वर्ष रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करून त्यांच्यासोबत एक खारीचा वाटा उचलतोय. पण या माणसानं काल त्यानं माझ्यावर अत्यंत संभ्रम निर्माणे आरोप केलेत, संभ्रम निर्माणे वक्तव्य केलेत आणि त्यातून माझ्यात आणि मनोजदादा दरी पडावी, माझ्यात आणि मराठा समाजात एक संभ्रम निर्माण व्हावा आणि एक गोबेल्स नीती असते आपल्याकडं. म्हणतात की एक गोष्ट वारंवार सारखी ती बोलत गेलं तर खोटी असली तरी ती दहा वेळेस बोलल्यानंतर अकरा वेळेस खरी वाटायला लागते. तशा पद्धतीनं हा काल बोललाय आणि त्याने जाणून बुजून ते वक्तव्य केलंय. मला बदनाम करायचं, मराठा समाजापासून मनोजदादापासून तोडायचं आणि एक मनोजदादाची टीम असेल किंवा आमच्या सगळ्यात एक संभ्रम एकमेकाबद्दल निर्माण करायचा अशा पद्धतीनं ते वक्तव्य आहे आणि ते अत्यंत चुकीचं आहे. त्या सगळ्याबाबत मी सविस्तरपणे खुलासा करणार आहे आणि याला पार्श्वभूमीही तशीच आहे. जर तू मित्र म्हणतो तर शेवटचं कालचंच उदाहरण घेऊ. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला डुकरासारखं ओढत नेणे ही जर मित्राबद्दल तुझी भावना असेल तर बाकीच्याबद्दल काय? आणि मला एक सांगायचंय की ज्या वेळेस स्वर्गीय संतोष अण्णांचा खून झाला त्याच्या जवळच्या लोकांनी तो खून केला आणि महादेव भैयाचं प्रकरण समोर आलं, त्याच्यानंतर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मागत असताना हा विरोध करतोय, अनेक जण विरोध करतील. हे करताना मग तुझ्यासोबत आम्ही मैत्री कशी करणार? त्याच दिवशी मी ती मैत्री तोडली होती ज्या दिवशी संतोष अण्णाचा खून तुझ्या जवळच्या लोकांनी केला आणि त्यानंतर तुझं स्टेटमेंट आलं की तू महाराष्ट्रात अशा घटना घडत असतात. अरे त्या लेकरांचं, त्या संतोष भाई अण्णाच्या लेकराचं चेहरा बघितल्यानंतर आणि ती परिस्थिती संतोष अण्णाला मारलेली परिस्थिती बघितल्यानंतर या जगातला माणूस कुठलाच तुझ्यासोबत मैत्री ठेवणार नाही, इतक्या क्रूरपणे तुझे लोक वागले आणि त्याच्यानंतर तुझी प्रतिक्रिया आली. तसेच मराठा समाजाचा संविधानिक लढा, ओबीसीच्या आरक्षणातला लढा आहे, तो लढा लढत असताना आमच्या ओबीसीत काय कुणाचा प्रवर्ग काय कुणाची जहागिरी नाही, पण मराठ्यांना ओबीसीत येऊ देणार नाही हे वारंवार वक्तव्य केलं. त्याच दिवशी तुझी माझी मैत्री संपली, अजिबात मैत्री नाही. आणि तू जर मित्र म्हणत होता तर तुझा चेला असणारा जो जेलमध्ये गेलाय, जो तुझा ज्याला आका म्हणतात आणि त्याचा तू आका आहे, त्यानं मला संतोष भैयानंतर तो जर जेलमध्ये गेला नसता तर त्यानं संतोष भैयानंतर माझा नंबर लावला होता, कदाचित तुम्हा सगळ्याला आज मी इथं दिसलो नसतो.
Gangadhar Kalkute Prashant
एवढे धक्कादायक त्याच्या सगळ्या रेकॉर्डिंग आहेत माझ्याकडं, सगळे पुरावे आणि आणखीही त्यांच्या वैयक्तिक सुद्धा पुरावे. करुणाताई जेव्हा बीडमध्ये आल्या सगळ्यात प्रथम राहायला त्यावेळेस सगळ्या पत्रकाराला भेटल्या, तशा मलाही भेटल्या. माझं एक छोटा पत्रकारितेशी संबंध असल्यामुळे मलाही भेटल्या, त्यांनी बाकीच्याला दिलं तसं मला त्यांच्याही बऱ्याच लोकांनी दिले, मलाही रेकॉर्डिंग काढता येतील, मलाही सगळं काय काय खालच्या थराला जाऊन काय काय होतंय ते करता येतील. पण मी वाट बघणार आहे, जेव्हा त्याची पहिली रेकॉर्डिंग येईल त्यावेळेस मी काय देतोय आणि काय नाही हे तुम्हाला दाखवणार आहे. आणि माझ्याकडे आज एक बऱ्याच रेकॉर्डिंग आहेत, त्यातले मी काही रेकॉर्डिंग सुद्धा ऐकवायचा तुम्हाला देणार आहे. आणि मित्र म्हणायचं, लोकसभेच्या टायमाचा विषय काढायचा, त्याच्यानंतर मित्र म्हणून मी फोन केला म्हणायचं, ह्या दोन तिन्ही सगळ्या गोष्टीवर मी सविस्तर सांगणार आहे. तर सर्वप्रथम मला लोकसभेबाबत सांगायचंय. लोकसभेत असेल किंवा विधानसभा असेल, कुठली निवडणूक असेल, कुणालाही लोकसभेत किंवा कुणालाही लोकशाहीत निवडणूक लढण्याचा अधिकार आहे, तो तसाच मला पण आहे. मी फॉर्म भरला, शेवटचा दिवस होता, कुणाला सांगता आलं नाही, वेळ कमी होता. मी एक कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे माझ्याकडे डॉक्युमेंट सगळे रेडी होते, सब कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे मी ते सगळे डॉक्युमेंट असल्यामुळे दोन अडीच तासात फॉर्म भरला. आणि त्याच्याही अगोदर आम्हाला अशी माहिती मिळाली होती की तत्कालीन राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवाराला तुम्ही मॅनेज करून उमेदवारी आणणार आहे, म्हणून मराठा समाजाच्या भावना तीव्र होत्या, म्हणून आम्ही एक तो एक आम्ही काही लोकांनी ठरवून आम्ही आमचा उमेदवारी अर्ज भरला. आणि त्यानंतर आम्ही मनोजदादाला संपर्क केला. मनोजदादांनी रात्री आम्हाला सांगितलं माघार घ्यायची, समाजाने सांगितलं माघार घ्यायची, समाजाच्या भूमिकेच्या पुढे मी जाऊ शकत नाही म्हणून मी ती माघार घेतली. मी तुझ्यासारख्याच्या जर आमिषाला बळी पडलो असतो तर पंचवीस कोटी रुपये आणि आमदारकी, विधान परिषदेचं बीडचं तिकीट किंवा विधान परिषदेच्या आमदारकीचं जे तू आमिष दाखवलं होतंस त्याला मी बळी पडलो असतो. परंतु या सगळ्याच्या पुढे मी मला मराठा समाज आणि मनोजदादा त्यावेळेस जवळचे वाटले म्हणून मी लात मारली या सगळ्या तुझ्या ऑफरवर. जर मी तुझा खरा मित्र असतो तर मी तुझी ती ऑफर स्वीकारली असती, जर मी स्वार्थी असतो तर तुझ्या त्या सगळ्या गोष्टीला मी पाठिंबा दिला असता. परंतु त्यावेळेस तर संतोष अण्णाचं प्रकरण घडलेलं नव्हतं, लोकशाही आहे, मला अधिकार आहे, मी फॉर्म भरला. त्याच्यानंतर तुझा फोन आला मला, त्याच्यानंतर मी मनोजदादाचा फोन आल्यानंतर मी फोन बंद केला, त्याच्यानंतर तू माझ्या भावाला फोन केला आणि त्याला काय निरोप दिला ते सुद्धा मी तुम्हाला ऐकवणार आहे इथं. पण मला त्या खोलात जायचं नव्हतं, परंतु जाणून बुजून माझ्याबद्दल संभ्रम निर्माण करायचा, मित्र म्हणायचा आणि जाणून बुजून संभ्रम करून तू एक समाजात वातावरण दूषित करायचं असा माझ्याबद्दल कलुषित करायचा तो प्रयत्न केला. त्याच्यामुळे मला हे सांगायचंय, ज्यावेळेस तुमच्या सगळ्या मीडिया समोर सांगतो, त्यानं त्याचे पुरावे घेऊन यावे, सगळे रेकॉर्ड घेऊन यावे. मी त्याला त्या लोकसभेला मी आठ आठ तास वाट बघितली तर हा माझी वाट बघत होता. बाळा बांगरला विचारा, बाळा बांगर त्यावेळेस त्यांच्याकडेच होता, त्याचा तो आत गेलेला त्याचा तो आका आणि ह्या त्याचा आका, हे दोघं कशा रात्री किती वाजता आलते तिथं अचानक, आणि मला बाळा बांगरने अचानक आधी बोलवलं, नंतर हे माझ्या आधी हे तिथे येऊन बसले. हे वाट बघत होते का मी वाट बघत होतो हे बाळा बांगर सांगत. त्यावेळेस संतोष अण्णाचं प्रकरण घडलेलं नव्हतं, लोकसभा होती किंवा त्याच्या वेळेस आमचा त्यांचा काही वाद नव्हता.
परंतु आमचं भांडण खरं त्यांचं लोकसभेनंतर सुरू झालं. मराठा ओबीसी वाद सुरू झाला, त्यांनी सुरू केला. आरक्षणाला पन्नास टक्केच्या आतल्या विरोध केला ओबीसीतल्या, म्हणून आमचा आणि त्यांचा वाद सुरू झाला. तोपर्यंत जिल्ह्यातलं वातावरण चांगलं होतं.